मी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे महाकुंभ मेळ्यातील गंगेच्या प्रदूषणाचा मुद्दा चर्चेत आला. या पार्श्वभूमीवर आगामी महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधल्या गोदावरीच्या प्रदूषणाबाबत ही चर्चा सुरू झालेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
नाशिकला गोदावरी नदीवर अनेक वेळेस कर्मकांड करण्यासाठी राज्यभरातून लोक गोदावरी नदीवर येतात, ते इथल्या पवित्र असण्यामुळे. मात्र आपण बघू शकतो गोदावरी पूर्णपणे मैली झाली आहे. गोदावरीचं स्वरूप गटार गंगेसारखं झालेलं आहे. कोट्यावधी रुपयांचा खर्च गेल्या दहा वर्षामध्ये गोदावरीच्या स्वच्छतेवर झालेला आहे. मात्र आपण जर परिस्थिती बघितली तर ही गोदावरी आहे हे ओळखू येणार नाही अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आपण आहोत रामदास स्वामींच्या टाकळी पुलाजवळ. या पुलाजवळची ही परिस्थिती आहे. पूर्ण पाणी जे आहे ते फेसाळलेलं आहे. पाणी जे स्वच्छ दिसलं पाहिजे तर पूर्णपणे काळं पाणी आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येत आहे आणि हे सर्व पाणी गोदावरीमध्ये प्रदूषित होताना या ठिकाणी दिसत आहे. पुढे गोदावरी जशी जशी वाहत जाते तशी नाशिक, निफाड विविध मार्गांनी ती औरंगाबादकडे जाते. औरंगाबादमधल्या जायकवाडी धरणामध्ये हे पाणी सगळं त्या ठिकाणी नांदूर माध्यमेश्वरमधून सम्मिलित होतं आणि नंतर हे आंध्र प्रदेशात जाते. मात्र गोदावरीच्या जन्मस्थान असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्येच ही परिस्थिती असल्याने पुढे काय परिस्थिती होत असेल हे आपण समजू शकतो. खरं म्हणजे शासनानं, प्रशासनानं याकडे गंभीरतेने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा येत्या काळामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा याच पद्धतीनं प्रदूषित असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.